प्रणाम. आपण पाहतात ग्रामीण कट्टा. अ, आपण पंचाळेश्वर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आंतरवली सरटी म्हणजे जरांगे पाटील यांच्या गावाला काही महिला आहेत, हे गवळण म्हणत आहेत. आपण ऐका. ओके.
राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. गोकुळच्या गवळणी बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग, राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. गवळणी बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग, मथुरेच्या गवळणी बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग, राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. एक जनार्दनी गवळणा करीत होती मंथन, एक जनार्दनी गवळणा करीत होती मंथन, राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.
ग्रामीण कट्टासाठी प्रतिनिधी निलेश कुमकर, सहसंपादक भरत मोरे, आंतर अ, पंचाळेश्वर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा.